मित्रांनो नमस्कार. आज आपण पंधरा ऑगस्ट म्हणजेच स्वातंत्र्य दिनाविषयी फक्त एक मिनिटांचे भाषण बघणार आहोत. तुम्हाला ते नक्की आवडेल असा मला विश्वास आहे. चला तर मग सुरू करूया. विविधतेत एकता आहे आमची शान, म्हणूनच आहे माझा भारत देश महान, म्हणूनच आहे माझा भारत देश महान. सर्वांना माझा नमस्कार. मी इयत्ता दुसरीतील तन्मय. मी आज स्वातंत्र्य दिनाविषयी माझे मनोगत व्यक्त करणार आहे. मित्रांनो, पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून स्वतंत्र झाला. हा दिवस आपल्या सर्वांसाठी खूप खास आहे. हे स्वातंत्र्य मिळविण्यासाठी आपल्या अनेक देशभक्तांनी आपल्या जीवाचीही पर्वा केली नाही. स्वातंत्र्यानंतर आपल्या देशाने खूप प्रगती केली आहे. आपणही सर्वजण मिळून आपल्या देशाच्या प्रगतीत खारीचा वाटा उचलण्याचा निर्धार करूयात. एवढे बोलून मी माझ्या भाषणाला पूर्णविराम देतो. भारत माता की जय. वंदे मातरम. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
मित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.